तळेगाव दाभाडे नगर परिषद श्री शिवशंभू तीर्थ उद्घाटन समारंभ सोमवार दिनांक वीस ऑक्टोबर दोन हजार पंचवीस रोजी दुपारी चार वाजता. स्थळ तळेगाव दाभाडे नगर परिषद इमारत समोर श्री शिवशंभू तीर्थ प्रांगण, तळेगाव दाभाडे, मावळ. उद्घाटक माननीय श्री अजितदादा पवार, उपमुख्यमंत्री, महाराष्ट्र राज्य. तसेच परमपूज्य स्वामी गोविंददेव गिरीजी महाराज, कोषाध्यक्ष, श्री रामजन्मभूमी तीर्थक्षेत्र अयोध्या. सन्माननीय उपस्थिती माननीय नामदार मुरलीधर मोहोळ, केंद्रीय राज्यमंत्री, सहकार आणि नागरी विमान वाहतूक. माननीय नामदार अण्णासाहेब बनसोडे, उपाध्यक्ष, महाराष्ट्र विधानसभा. माननीय नामदार चंद्रकांतदादा पाटील, मंत्री, उच्च व तंत्र शिक्षण, महाराष्ट्र राज्य. माननीय नामदार पंकजाताई मुंडे, पर्यावरण मंत्री, महाराष्ट्र राज्य. माननीय नामदार दत्तात्रय भरणे, कृषी मंत्री, महाराष्ट्र राज्य. माननीय नामदार बाबासाहेब पाटील, सहकार मंत्री, महाराष्ट्र राज्य. माननीय नामदार माधुरीताई मिसाळ, नगरविकास राज्यमंत्री, महाराष्ट्र राज्य. माननीय नामदार इंद्रनील नाईक, राज्यमंत्री, उद्योग व सार्वजनिक बांधकाम. माननीय श्रीरंग बारणे, खासदार, मावळ लोकसभा. माननीय मदन शेठ बाफना, माजी राज्यमंत्री, महाराष्ट्र राज्य. माननीय संजय बाळा भेगडे, माजी राज्यमंत्री, महाराष्ट्र राज्य. माननीय रूपलेखाताई ढोरे, माजी आमदार, मावळ विधानसभा. माननीय माऊलीभाऊ दाभाडे, संचालक, संत तुकाराम महाराज सहकारी साखर कारखाना. माननीय रमेश साळवे, राष्ट्रीय अध्यक्ष, स्वाभिमानी रिपब्लिकन पक्ष. माननीय सूर्यकांत वाघमारे, अध्यक्ष, रिपब्लिकन पार्टी ऑफ इपम. माननीय गणेश आप्पा ढोरे, ज्येष्ठ नेते. माननीय अंजली राजे दाभाडे, माजी नगराध्यक्षा, तळेगाव दाभाडे नगर परिषद. माननीय बबनराव भेगडे, माजी अध्यक्ष, राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी, मावळ. माननीय बापूसाहेब भेगडे, संचालक, संत तुकाराम महाराज सहकारी साखर कारखाना. माननीय गणेश खांडगे, अध्यक्ष, राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी, मावळ. माननीय राजू खांडभोर, जिल्हा प्रमुख, शिवसेना. माननीय सुरेश चौधरी, माजी नगराध्यक्ष, तळेगाव दाभाडे नगर परिषद. माननीय यादवेंद्र खळदे, माजी उपनगराध्यक्ष, तळेगाव दाभाडे नगर पंचायत. माननीय कृष्णाराव कारके, माजी नगराध्यक्ष, तळेगाव दाभाडे नगर परिषद. माननीय विजयकुमार सरनाईक, मुख्याधिकारी, तळेगाव दाभाडे नगर परिषद. माननीय सत्येंद्र राजे दाभाडे, माजी उपनगराध्यक्ष, तळेगाव दाभाडे नगर परिषद. माननीय सत्यशील राजे दाभाडे. निमंत्रक माननीय श्री सुनील शंकरराव शेळके, आमदार, मावळ विधानसभा.